3 वर्षांच्या गॅपनंतर झालेली दक्षिण तालुक्याची आमसभा अधिकारी आणि नागरिकांच्या आरोप प्रत्यारोपांनी गाजली. या आमसभेमध्ये पोलीस प्रशासन सर्वाधिक लक्ष झाल्याचे दिसून आले. तालुक्यामध्ये चालणारे अवैध धंदे, देशी दारू विक्री, बेकायदेशीर कत्तलखाने यावर उपस्थित नागरिक आणि कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाला धारेवर धरले. आमदार सुभाषबापू देशमुख यांनी पोलिसांवर असंतोष व्यक्त करत आपण जनतेचे कामे वेळेवर करा, विनाकारण कार्यकर्त्यांना त्रास देऊ नका अशा सूचना केल्या. तर आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी मंद्रुपमधील अवैध धंदे बंद करण्याच्या सूचना दिल्या. दक्षिण सोलापूर पंचायत समितीच्या वतीनं वार्षिक आमसभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ आमदार, माजी सहकार मंत्री सुभाषबापू देशमुख होते. सहअध्यक्ष म्हणून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची उपस्थिती होती. व्यासपीठावर तहसीलदार किरण जमदाडे, गटविकास अधिकारी शंकर कवितके यांच्यासह इतर पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित होते. 3 वर्षांच्या नंतर होत असलेल्या या आमसभेला दक्षिण सोलापूर तालुक्यातील गावागावातून कार्यकर्ते, नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आमसभेवर भारतीय जनता पार्टीचेच वर्चस्व दिसून आले. विरोधी पार्टीचे कार्यकर्ते पाहायलाही मिळाले नाहीत. यावेळी आमदार देशमुख यांनी दक्षिण तालुका पाणीपुरवठ्याचे अभियंते सुनील कटकधोंडे यांचे कौतुक केले. दक्षिण तालुक्यात पाणीपुरवठा विभागाचे काम ते चांगल्या प्रकारे करीत आहेत. त्यांना काम करीत असताना अडचणी निर्माण न करता त्यांच्याशी सामंजस्यपणा ठेवा अशा सूचना कार्यकर्त्यांना दिल्या. नागरिकांना त्यांच्या कामात सहकार्य करावे अशा सूचना आमदार देशमुख यांनी अधिकाऱ्यांना केल्या. तसेच नागरिक आणि प्रशासनाने मिळून काम केल्यास दक्षिण सोलापूर तालुका समृद्ध होईल अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली.